बरं वाटत आहे का?
हम्म.
हा
हा.
काय ते आता बास गाठ लय हात दुखू राहिले काय?
हा. हात दुखत आहे.
हा ना.
बया, तुम्ही पाय दाबले ना, असं भारी वाटलं.
हा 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 ना.
असे कडकडा चावत होतो.
हा हा.
रोज पाय दाबीत जा बरं का माई घरी.
बरं, रोज दाबी जाईल आवडतं.
हा, थोडं पायांना तेल लावीत जा.
लाईल ना. आणि मावर कोण दाबील का?
तुम्हाला काय रोग झाला?
का अगं माय माय तुला सांगतो, रात्रीचे झोप नाही येत मला झोप.
हा. हा, झोप येत नाही, सारा गाव कोळपाया जात्या. हा, आणि कामाधंद्याच्या नावाने ना पता. मला अख्खं काम करायला लागत म्हणून मी पाय दाबायला लावले.
बरं एक दिवस बरं आज संध्याकाळी तू मावाला दाबून दे.
असे कडकडा चावा त्या. मी नाही रिकामी तुमचे पाय दाबायला.
तेव्हा या असं तावाले मग
हा.
मग मग नुसतं तावले दाबीत राहू का?
बाया, बरं झालं हो, लय बरं वाटलं मला.
हा नाही का सारखे तावले दाबीत राहू का?
हा. काय?
काय
आजच दाबले ना.
काय बोलत खोटं काय बोल? हा रात्रीचं क- कवा जेवण झालं का?
गबासा लोक ऐकत.
झोपलं का? हं, थोडं दाबा ना, थोडं दाबा ना.
मग काय झालं, नवरा आहे तुम्ही, दाबले आणि काय झालं?
नाही घरात कोण राहते पाहायला आपल्या आपलं?
बाई पाहून मग. अहो, काय काय नवरे किती बायांची सेवा करते.
काय त्याच्या आईचे पाय पडत राहते ते काय ते सेवांचे त्याचे.
तुम्ही नाही ना पाय पडे?
मी कसं काय पाय पडत?
हा.
हा बरोबर नाही पण तरी त्यावर ऐकतोच ना, दाबीतोच ना.
बरोबर. हा.
का तो सांगा पुढे गेलो?
नाही नाही.
गेलो गेलो का सांगा.
हा.
गेलो तर खरं सांग.
गबासा हो.
नाही सांग, खरं सांग, तो सांग पुढे गेलो का?
बाई, तुम्हाला सांगते पण जा- पण जाऊ द्या बा, काही असो, पण मा बापाने मा कल्याण केलं.
तू जसं म्हणलं तसं मी दाबीतो की नाही? हा हा
हा, कल्याण केलं आणि मग माझ्या आई बापा मेले. आणि तुम्ही मला पाहायला आले का पहिल्या टाईम, तेव्हाच मा मनात भरले.
हा हा ना.
मी मा बापाला म्हणले, दादा करील तर ह्याच पोराशी लगीन करील, नाही तर करणारच नाही.
हं. बरोबर. पण तुला सांगतो, जेव्हा मी तुला पाहायला आलो, तुला सांगतो मला तिथं ये ना असं वाटलं कवा घरात घेऊन जाईल हिला, कवा दोघं जण बोलू आपण.
हा. हा. हा ना. आणि मी किती भारी दिसायचे हो.
हो तुम्हाला मी खूप बाबू चालतं मला तू सांगतो नुसते अंगाला क्षार येत बाबाले.
हा. हा ना.
हा एवढ्या.
आणि तुम्ही काय कमी दिसायचे का? ग ग ग ग ग माई बहीण म्हण म्हण ताई, तो कल्याणच झालं, दादे दा दाजे असे भारी आहे म्हण.
हम्म.
अगं ग ग लाखात एक आहे म्हण, लाखात एक.
हम्म.
धरूनच घेतलं बाई. हो, बरं झालं बाई, तुम्ही चांगले भेटले म्हणून, नाही तर माय पाय पाय कोणी दाबले असते.
ए हे पाय कोण दाबलंच ते.
हा.
लग्न झालं आपल्या आता किती वर्ष झाली लग्नाला?
हा.
दोन का तीन वर्ष झाली.
हा.
बरोबर.
हा.
सटासट दोन ते पोरं येऊन गेले आपल्याला. झाला परपंच आपला.
आहे का आपली कटकट का मटमट?
कधीच नाही, कधीच नाही, भांडण नाही, तंटण नाही.
हा.
हा?
वा, चहा ठेवा मला.
गोड गोडीला चहा पाणी घेतो गोड.
चहा ठेवा थोडा वा.
को- मी आता चहा मीच करू का?
हा. मग आणि रोज कोण करत?
म्हणजे दाबू तुला मीच.
रोज कोण करीत?
शे आईला तर अवघड झालं पाहते इथं.
उठा लवकर, पटकन जा, मला लय आंबला आलाय.
बरं चल आपण क- मध्येच करू चल.
काफी ठेवा बरं का, काफी.
हा चल.
हा, मस्त बनवा दूध टाकून.
हा.
उतर.
हे पोरं इकडे तुम्ही, हे पोरं इकडे.
चल.
अ साडू, अ साडू, इकडे बाहेर या. ही तुमची मेवणी मला लागत नाही, घेऊन टाका ही.
हा
लागत नाही आम्हाला काही काही. तिला विचार काय केलं तिने. कुठे मेवण्या बाई, कुठे?
शांते शांते चाल
बोला बाहेर. हा
काय हो?
आली पाय
काय बाई, बरी आहे का?
हा हा बरी का? हा पा बरी का?
भेटायला आणले,
हा
काय
भेटायला आणले आपल्याला.
हा भेटायला नाही आता, कायमचीच राहू द्या, मला नाही लागत, लागत
दाजी बरं आहे ना?
कायमचे
लागतच नाही, लागतच नाही.
हा
तिला विचारा काय केलं तिने.
दाजी बरं आहे ना तुमची तब्येत?
हा तब्येत बिब्येत बरी आहे, तिला विचारा ना काय केलं तुम्ही. हा
काय झालं ग?
मी काहीच नाही.
पाहुणं का तापला एवढा?
हा विचारा ना, काय फोन केला का फोन व्यस्त, फोन केला का फोन व्यस्त.
काय माहित काय झालं.
हा
म्हणजे तुमचे काय भांडण झाले काय? म्हणजे रागाने आणलं काय मा बहिणीला?
नाही मला लागतच नाही. ती ना निसती ना पुढं पुढं बोलती. तिला काही काम सांगितलं का काम करीत नाही, काही नाही, रिकाम्या डोक्याला ताण देत राहते.
हा
फोन केला का फोन व्यस्त राहतो. मी कामाला जातो इकडे तिकडे, हिला कळत नाही का? हा
काय दाजी, म्हणजे तुम्ही मा बहिणीवर संशय घेऊन राहिले काय?
संशय घ्यायचा म्हणजे
हा आज आमच्या आई बाप लहान लहान होते तसे मरून गेले, तसं मी तिला सांभाळले. आम्ही दोघांनी तिचं लग्न लावून दिलं.
म्या केलं तिला, म्या म्या दिलं करू तिचं
काय
म्हणून माझ्या गळ्यात घातलं का?
लग्न लग्न.
नाही म्हणून माझ्या गळ्यात घातलं का तुम्ही केलंय?
तुमच्या गळ्यात म्हणजे तुमचं काय वाईट झालं दाजी?
मग काय वाईट झालं विचारा ना तिला.
हा आज सोन्यासारखे आहे का तुमच्या तळपाय? आहे तुम्ही आहे का तिच्या तळपायासारखे?
नाही ना मला लागतच नाही, पहिली गोष्ट लागतच
हा
साडू अबाय साडू असं नाही चांगलं बरं.
नाही, मला लागतच नाही,
चांगल्या पुरेल तू नाव टू राहिला मग तुला लग्न काय तो का डोळ्यावर भात बांधला होता का?
हा मग फसावलं का आला तुम्ही?
मला लागतच नाही. मला फसव तुम्ही मला फसवलं,
हा
आम्ही काय फसावलं? हा
फसवलं तुम्ही मला. हा आता सांग, मला लागत नाही.
ताई, मी सगळं घरातलं काम करते, पार त्यांना खाणं पिणं सगळं वेळेवर करते.
या
अरे तू जर करता तर तिला माझा माझा पोर झाले असते, काम
दादा नुसतं संशय घेतो, नुसतं
हा
धंदा करतो तू.
संशय घेतो,
हा
बसा बाबा, ती काय सांगू राहिली?
हा नुसतं संशय घेतो, प्रत्येक गोष्टीवर संशय घेतो.
संशय घेते का तुम्ही पाहुणे?
कोण संशय घेत?
हा अहो
तिला विचारा बरं फोन कोणाचा, कोणाला फोन?
काल तुझ्याशी बोलत होते ना मी फोनवर,
हा
हा
हा हा हा
हा कशी असे?
हा
तेव्हा त्यांचा फोन येत होता. मी तुला म्हंटले नाही का तुझ्या मेवण्याचा फोन येतो, मी फोन नंतर कर.
हा नाही असे दोन दोन तास, दोन दोन तास बोलत आहे तुम्ही?
अहो दाजी, तिचं काम धंदा आवरला का ती माशी बोलती
नाही नाही. हा
मला तरी ती पोर काय टावायला.
तुम्हाला का होतं?
हा राहणार होता तवा
हा काय?
तिच्या दा तिच्या दाजी संग बोलत असेल, मा संग बोलत
दाजीला दाजीला मग
हा पण असे दोन दोन तास, दोन
असेल. हा
आणि मग
दोन तास.
मग का तुम्ही संशय घेतला काय तिच्यावर?
हा संशय म्हणजे
अहो याच्या या संशयामुळे तर घर फुटत्या, परपंच उद्ध्वस्त होत्या.
याच्यामुळे तुम्हाला लवकर पोरं सोरं ना.
हा आणि याच्यामुळे तुम्हाला कुणी पोर देत नव्हतं वाटत.
हा
पहिली गोष्ट आहे ना, मला आहे ना लागत नाही, मला फारकत लागत आता सांगतो.
हा
हा हा
नुसतं दारू पिऊन येऊन मारहाण करतो मला
कोण?
म्हणजे दा
हा
किती पण.
दारू पितो पाहुणं.
हा हा, मी यांच्याविषयी काही बोलत नाही आणि मलाच
कधी दारू पेलो? थांब, कधी दारू पेलो? ही ना खोटं बोल राहिले बरं का हिला.
साडू लाज वाटा पाहिजे लाज.
नाही नाही ही खोटं बोल राहिले बरं का इथं.
तिच्या तळपायासारखं तुमचं तोंड नाही तोंड.
तुम्ही ना तुम्ही सगळे एका माईचे म्हणे, तुम्ही तिथं जाकू राहिले, तुम्ही जाकू राहिले तिथं.
हा काय जाको राहिले मग तिथं जा केलं नाही का आता?
हा नाही नाही
हा
काय काय झाकू राहिले?
तुम्ही जाकू राहिले तिथं. मग
हा
तिने काय केलं?
मग मग नाही नाही ती म्हण ती म्हणते दहा रुपयाचं, कधी दहा रुपयाचं विचारा
हा तिच्या काय पाटे लागले काय आम्ही झाकू राहिलो?
हा
बरं तिला कधी.
हा पेले असतील म्हणून ती म्हणून राहिली का हो?
मग त्याला वास आला म्हणूनच पडली ती.
तुम्ही तर म्हणा लग्नाच्या टायमाला पोर दारू नाही पेत, पोर लय चांगले, लय लय पैसे अडके कमी आणि त्याचं लय मोठं आहे जागा आणि जमीन.
हा मग हम्म त्याचं मोठं होतच.
हा काय मग गेली कुठं आता?
शेतीवाडीची जमीन जागा. आता वापाय सोडत गेली ते काही.
हा अहो, या पियापारी आखे प- परपंच उद्ध्वस्त झाले ना.
अहो पण साडू मी दारू पितच नाही ना. ती काय तिचं काला काय ऐका तिची?
अरे मग तिला काय याड लागलं का?
हा
ओ.
तो तू रात्री तो जवळ तो जवळ झोपत ती.
अ तुम्ही तुम्ही पावर ना करू बरं का एवढे,
नाही, तो जवळ झोपत ना, मग तो वास नाही आला.
ए ए, अरे काय रे?
पावर ना करू तुम्हाला आता सांगतो.
याला काय झालं? हा?
काय चाललं चाललं जायला?
नाही, तो काय उठलं मग झोपलं मग
अरे झोपलो होतो मी म्हणे.
ग बसावं.
तुम्ही काय भांडू राहिले?
अहो,
हो इकडे आहो दोन मिनिटं इकडे.
काय आला?
हा बा
अ, ते आमच्या शेजारचा म्हातारा आहे, कायला
काय
नाही नाही पाहू द्या,
बोलू राहिले त्याला?
आला बोली त्या
तुम्ही तिघं एक झाले मा अंगू नका कोणी बोलायला. हा
आयला नुकती डुबकी लागली मला. काय पाहुणे कोण आहे? राम राम.
हो इकडे हो. राम राम इकडे ये ना, आम्ही दोघं साडू आहे, या दोघी बहिणी.
का हो?
ये, हा आमचा विचारा ना त्यांना, तिलाच
अच्छा अच्छा अच्छा. ही बाई का म्हणून नाराज एवढी मग?
याला आणली आमच्या का आणून घातली.
विचारा काय. मला लागत नाही बाई, लागत नाही, विचारा तिला, लागतच नाही मला.
नाही, एक एक मिनिट.
अहो पाहुणे एवढी सुंदर बाई आणि लागत नाही म्हणजे काय भांडण झालं का काही?
हा बाबा. अरे साडू, तुला लाज वाटा भेटला.
काय
अरे तिच्यासाठी मेवणीसाठी मी पाच लाख रुपये खर्च केले लग्नाला आणि कुशाला वरून म्हणतो का अं, मला लागत नाही.
हा
आणि
लागतच नाही मला कोणी
हा?
तेव्हा गबाड घ्यायच्या वेळेस तर लय गोड बोलत होते.
गोष्ट. कोणी
तुमचा बाप, तुमची आई, तुमची बहीण ती नकट्या नाकाची आली होती.
बरं तो
मा भाऊ लय का
हो हळू हळू हळू.
अ आईवरून जाऊ नका, तुम्हाला
लय चांगला आहे मा.
नाही नाही, बरोबर
आता
हा
आहे.
सांगतो, समजून
नाही नाही, हा
हा आई वा.
सांगा बरं का.
बघा दोन वर्ष तो दोन वर्ष इच्छा का तो माझ्या आशा केली, याचं काय
पाहुणे अहो बाय अहो.
कोण काय
याचं काय?
अरे मग बायको आहे त्याची.
हा आणि वरून म्हणतो मला लागत नाही म्हणजे काय?
ए बाबा बाय
सांगा हो, काय बोलतो
हा?
मजा आली केली म्हणजे काय?
मग
हा तुम्ही ना नीट बोला बरं
हक्काची बायको आहे.
अहो ते डायरेक्ट म्हणून राहिले फारकत घ्यायची.
का.
हा
हा
नाही नाही हा मुद्दा चुकीचा आहे पाहुणे.
मग
अहो पुरी भेटती नाही समाजात, पुरी भेट.
दोन मिनिटं. हा तुम्ही म्हणताय ना पोरी भेटते नाही. दोन मिनिटं आहे, दोन मिनिटं.
हा
तुम्ही म्हणताय ना पोरी भेटते नाही, मग तिला विचार वरती काय चाळे केली.
हा.
काय झालं केलं?
काय चाळे केले?
या बाई काही चुकलं का?
हा रात्री दोन दोन वाजेपर्यंत पोरा संग बोलते, काय संबंध बोलायचं
कोणतं बरं?
पोरां संग नाही, आमच्या संग
विचारा ना तिला.
अरे आम्ही दोघे
बोलत होते.
हा
म्हणजे काय बाई म्हणजे काय बाजारचा भाजीपाला आहे काय?
हा?
कवाय घ्यायचा आणि फेकून द्यायचा?
नाही हे
यायच्या नालायक जाऊ ते.
अहो मी स्वतः
चुकीचं आहे मग. फोन फोन
हा?
पाहिले, मी स्वतः विचारा.
काय केलं काय केलं पाहिलं तुला? काय केलं पाहिलं रे?
अ, नीट नीट राहा बरं, तुम्हाला कळलं नाही.
बाय तुला बायको सांभाळते आहे ना?
नाही तुम्ही नीट
हा?
ओ बायको सांभाळ
बोला बरं का.
बाय.
नाही नाही, याला धरा ना तुम्ही.
धरा ना.
केळं पाहिलं काय पाहते अजून? धरा ना तुम्ही.
हा.
आम्हाला
मला बोलतो काय?
नाही नाही, तो काय केलं पाहिले तिचे?
अय, नीट बोल बरं का, तुम्हाला सांगू का.
बाय काय म्हणतो?
काय? ओ
अय, नीट बोल.
यायच्या
दाजी, काय
हो
नालायक
ऐका
बोलत आहे?
अहो
ना, ऐका ना,
काय म्हणतो?
गच्ची नका पाहुणे
ओ का बसा.
हा?
दोन
माणसं आहे पाहुणे.
हा?
मिनिटं आणि त्यांना समजून सांगा.
गच्ची सोबत.
ऐका ना,
हेच तो समजून सांग बरं का. रिकाम या बाई, तुला सोडायला आलो ना, नीट समजून सांगायला. दादा तू दादागिरी कोणाला
पाच लाख
हा नका, हा
करला?
खर्च करेल
दादागिरी कोणाला करला?
नका नका जा.
बरं.
हा दादा नाही नाही
पाव काठी कुठे याच्या पाव दे.
हो
हा?
दादागिरी.
ऐका ना, राहू
हं?
होय तुमचा काय संबंध?
दे.
तुम्ही निघा बरं, निघा बरं. हा
हा?
ए बाबा कल्ला
हा
आला खरं म्हणजे घर काय संबंध
नका करू म्हणजे संबंध. अरे घरच्या सारखे संबंध आहे आमचे.
आम्ही शेजार
समजून सांगता येतंय का?
तो काला बोलू घेतला?
हा
तो काला बोलू घेतला?
मा उठायला बोलावलं मी.
हा शेज
हा बरोबर ना, मग तो आमचा
हा
शेजार धर्म आहे आमचा, शेजारी
शेजारचा आहे, आमचा शेजारचा आहे.
हो थांबा, आमचं आहे ना, आमचा आमचा घर प्रॉब्लेम, तुम्ही जा बरं.
आमचे ते.
तुम्ही ना हा काय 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 तुमचं काय?
ए एकमेकाच्या बोकंडी बसा जा जा बोकंडी बसा जा मारा जा.
हो
हा
ए बाय
मानावऱ्याला मारू नका.
ऐका ऐका
थांब, दोन मिनिटं थांब.
बाय एका रट्ट्यात चिटकेले आता.
दाजी, दाजी ऐका, दाजी ऐका,
हा
तुझ्या दादीला समजून सांगा.
शांत. हा सांगते मी, तुम्ही राहू दे, भांडण नका करू.
हा हा साडू असला गेला उडत, मला काही गरज नाही. हा
ए तू गेला उडत मला.
उडत तुम्ही गेले
हा
हा
उडत, आम्हाला काय गरज नाही.
ऐका,
तुझ्याजवळ काय बाट केले रे?
काय आट केलं म्हणजे तुम्हीच नाश केला सगळा माझा.
हा? तुला पाच दिली ते दिली बरोबर.
हा
आणि बरोबर तो आज काय अटकेले
हा हा नाश केला तुम्ही सारा.
तुम्हाला कुणी धजत नव्हतं, सोन्यासारखी पोर आम्ही दिली लग्न लावून. आम्ही नाही नाश केला, तुम्हाला
हा
दाजी
खावा ना चांगलं.
तुमच्या नवऱ्याचा काय संबंध माझ्या बायकोला फोन करता राव राव?
कोणाचा
काय संबंध काय
काय म्हणजे काय म्हणजे काय
ते
संबंध?
तुम्ही संशय घेऊन राहिले का?
हा
म्हणजे बाई बेवडी ती
मेवणी
मेवणी म्हणजे मी करतो मी करतो तुम्हाला फोन?
मग कोणला तो काय संबंध करायचा?
कधी फोन केला की मी तुम्हाला अजून? मग तुमचा काय संबंध करायचा?
मी तिला लहानसं मोठं बे करेल मग खर्च बे करेल लग्नाचा.
मग केलं मग केलं ना मग आता काय संबंध? बायको झाली माझी. हा खर्च तुम्ही केला मग मग काय
मग
हे असं सगळ्यांना
करायचं?
मग तो काय संशय भाव आहे
संशय घेतो,
या बा दाजी, आम्ही आई बापाच्या
का? भाव संशय का?
संश
ठिकाणी तिला असं काही नका बोलू तुम्ही.
असं
हा
हा
शांते
थांबा थांब
प्रत्येकाला संशय घेतो.
त्याला भाव संशय घातलाय.
दोन मिनिटं
तिच्या लग्नात आम्ही कन्यादान करेले.
दोन मिनिटं. तुम्ही तुम्ही कवा धरून मला बोल राहिल्या?
हा
हा
तिला बोलले का बाई का बरं अशी करते?
तिला
खरं
अहो मग
तिला काय कुसळ तिला काय कुसळ बोलतो?
आहे का काय विचारलं तुम्ही? विचारलं का तिला खरं का खोटं आहे?
मग
तुम्ही डायरेक्ट माझ्यावरच का बरं राहिले?
अहो मग तुम्ही आले आले लगेच म्हणते ही सांभाळा मला फारकत घ्यायची,
मग हा
मग म्हणणारच राग येतोच ना माणसाला,
तुम्ही डायरेक्ट फारकती आले आम्हाला.
मग
मग जा जा, आमचा
मग माणसाला राग येतोच ना.
जा आता माय बी सांभाळ तिला जा.
तुमचा संबंध नाही. हा
हा सांभाळ मानला
ए
हा जा.
लागत. हा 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 सांभाळ मान लागत नाही.
तुला सांभाळत तिला बी सांभाळतो, राहू दे. काय वाटू वाटू खा तुम्ही, मग आता काय करणार आहे? कुठे येईल लोकांची एक दन करत्या.
हा आणि तुम्हाला एक सांगतो परत आहे ना नीट राहायचं आता
ए अरे गच्चो,
ए मा नवऱ्याची
सांगतो.
ए
मज्जी नका धरू.
दोन मिनिटं थांब. आवाज
गच्ची तुला एक सांगतो.
सोड
काय आवाज करू
ये बाय
सोड ना.
बाय, मा
आवाज करायचे
दात पाडीला
नवऱ्याला मारायचं नाही बरं का.
ऐका ना तुम्ही जा बरं तुम्ही.
दात नाही. हा थोड तो अंगाला घातलं तो वरच सारा वाटतो झाले. परत आपल्या दारात यायचं ना आता सांगतो.
तो गच्चोड बावली.
हा हा, निघा चला परत दारात मग सांगतो काय फारकत लागत मला.
हा चालली. हा हा घे, तुला देतो फारकत मी. ये बघ शांती, तू काय डोक्याची काय तिकडेच मिटवायचं, तिकडे घेऊन आली बा आमच्या काय.
काला सारखी फोन करते तो दाजीला.
हा
अगं तुझ्याशी जास्त त्यांना तर एखाद्या वेळेस मी फोन
हा
त्या पाहुण्याने संशय घेतला ना.
करते, तो असा सगळ्यांनाच संशय घेतो, मी काय करू?
अगं आपल्याला आई बाप नाहीये, बहिणी मेवण्याने आपलं लगीन लावून दिलं, एवढं त्याला घबाड दिलं.
मी सगळं करते
कसं राहावा, नमून खावा, नवऱ्याशी गोड गोड बोलावा, संसार परपंच
हा काय
चांगलंच राहते त्याच्या
करावा.
शांती काय झालं?
बरोबर, तो संशयच घेतो
शांती
अगं तो सदाही फोन मध्ये बोट राहते, सदा फोन मध्ये बोट राहते.
शांती तसं नाही झालं. त्यानं काय केलं, आपल्या गाबाड घेतलं आणि दोन एक वर्ष तेवढं संपवलं. आता संपलं मग दिलं काढून येला.
बाया वाटोळं झालं ग पुरीच, काय करावं आता, आपलंच नाक नकटं घेऊन जावं लागल त्याच्या दारात.
हा बरं जा दे कुठं. नाही नाही बर मी नाही जाणार,
हा
हो.
तू राय. बरं मी काय सांगते आता हे बघ, त्याच्या हात पाया परत पडू आपण.
हा हा आता आहे ना थांब दोन चार दिवस आहे ना पाहुण्याचा राग शांत होऊ दे दाजींचा.
हा हो दे
आणि ना आता आम्हालाच नाक नकट करायला लागल बाई. आता आई बापा नाही, आता आम्हीच मोठं बहीण नेऊ ना तुला आई बापाच्या ठिकाणी.
आता. बरं फार कधी घेऊ, पण दुसरा कसा मिळतो?
नाही मला नाही घ्यायची फार,
अहो फारकत कुठं घेत्या, सतरा का नवरीच करीत्या का?
हा मग
आणि तो चांगला भेटला तर बरा आहे, नाही तर तेच परत.
मग आता हिलाही सवय झाली का नुसते नवरे करायची, हेच काय कळा ना मला.
नाही मला नाही मला त्याच्या
हा बदल तो बदल, हा बदल तो बदल. हा
का नवरा बदलला तिने?
येत
आता पहिल्यांदाच दिले ना.
म्हणजे अगं हे दुसऱ्या केलं त्याला लग्नाचं सांगितलं म्या. तुला कळतं का काही? तुला दात पाडील आपण तिघच आहे ना, आता खरं बोल ना.
अरे तुझ्यासाठी चीज आहे आपली आणि लग्नाचा पोरगा होता तुला कळत काही?
थांबा, कट करा.
ए राहू दे.
नका नका, ये
नाही नाही, विषय
ए
नका घेऊ, ये ना.
रॉंग नका चालू. मी काय म्हणते ऐक, आता आहे ना दोन चार दिवस आहे ना त्यांचा राग शांत होऊ दे आणि तू बी आराम कर.
हम्म.
आणि आता तुला मी नेऊन घालते बाई, आणि नीट राय.
मला त्यांच्या सोबतच राहायचं ताई, मी नाही देणार सोडते ते.
राहायचंय ना? या बाय डबल नवरा केला.
तू फक्त त्यांना, तुम्ही दोघं ना त्यांना समजावा.
मी बरोबर समजून सांगते, दुसऱ्या नवरे करणं काही सोपं नाही.
हा, नाही मला नाही करत, मला त्याच्याशी नांदायचंय मला.
काय माहितीये का, चांगला भेटतो नाही भेटत काय, बाईची जातीचं म्हणजे काचेचं भांडं राहतं माहिती आहे ना.
हा, नाही नाही, मला मला तोच पाहिजे, मी त्याच्याकडे जाणार.
हा, आणि ना दोन चार दिवस आराम कर मग आपण.
त्यांना काय संशय घेत राहत, मी सांगू नाही ते ऐकत नाही.
बरं ये बाय, तू ये ना काय कर, सारखं फोन बोलत नको राहू.
मी आता
हा
तुझं नवऱ्याचं मन जिकव ना.
करणारच नाही,
हा
मला करमत नाही म्हणून मी ताईला फोन करते.
आता ये तुझी बहीण आहे, तुझी बहीण आहे, विचार बरं तिला.
हम्म.
सारखं मला काही ना काही सांगत राहते, हात पाय दाब ये कर. मी कसं तिचं मन जिंकतोय आहे.
तुला सांगते
मानोरा नाही तसा तो, मा मुंडक दाबायला बसला, हात पाय दाबायला म्हण.
ऐ तो मेवणा मा शब्दाच्या बाहेर नाही असा मुठीत गेले.
हा
आता तू यायच्या आधी माय पाय दाबीत होते.
हा
हा
आणि तू याला सांगितलं ना पाय दाब, तर तो मुंडका दाबायला बसला.
बरं पाय नको दाबून देऊ, पण चांगलं राय बाई, आपल्याला एक तर
हा.
हा मग
कोण नाही का हो?
हम्म.
चल
चल आता घरात चल. फार बाड बिस्तार घेऊन आली साड्या सुड्या.
विषय आपण काय
तो केला कट.
हे हे होतं ना.
डायलॉग.